सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, मला भरपूर जण कमेंटमध्ये विचारत आहे की पैसे भरून एक महिना झालेला आहे, तर वेंडर लिस्टमध्ये सिलेक्शनचे ऑप्शन कधी येईल? तर मित्रांनो, आता झालं असं आहे की काही दिवसापासून शेतकरी वेंडर लिस्टमध्ये कंपनी ॲड होण्याची वाट पाहत आहे, पण आता मार्च महिना संपला आहे. मार्च महिना संपल्यानंतर आता वेंडरचे टेंडर हे रिन्यू होतात किंवा नवीन टेंडर नवीन वेंडर टेंडरसाठी अर्ज करत असतात. तर मग आता नवीन कोणकोणते वेंडर ॲड होणार आहे, एक प्रश्न असा पडला आहे. आता ज्या टॉपच्या कंपन्या आहेत त्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होतील का, ते आपण आज पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता मागील वर्षाचा पाच लाखाचा जो जो कोटा होता तो संपलेला आहे. मार्चपासून नवीन कोटा अवेलेबल होणार आहेत. Shakti company, Tata company, J H क solar company, or Oswal company, J K agen agency solar company सर्व टॉपच्या पंधरा मार्चपर्यंत वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहेत. ह्या सर्व कंपन्या नवीन टेंडर रिन्यू होणार आहे आणि रिन्यू झाल्यानंतर लगेच वेंडर लिस्टमध्ये येणार आहेत. जवळपास पंचवीस टॉप कंपन्या वेंडर लिस्टमध्ये येणार आहेत. काही अगोदर येणार आहेत, काही थोड्या दिवसांनी येणार आहेत. तर मित्रांनो, वेंडर लिस्ट सिलेक्शन करताना घाई करू नका, कारण की आता नवीन वेंडर हे रिन्यू होणार आहेत. तर टॉपच्या ज्या कंपन्या तुम्हाला हव्या होत्या त्या कंपन्या मिळू शकतात. तर मित्रांनो, वेंडर सिलेक्शन करताना जास्त घाई गडबड करू नका. थोडे दिवस तुम्ही इतके दिवस थांबलात तर अजून थोडे दिवस थांबा आणि आपल्याला जी कंपनी तुम्हाला आवडते तीच कंपनी चॉईस करा आणि आपलं वेंडर सिलेक्शन करून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही फक्त आता पंधरा तारखेनंतर बघा, नवीन नवीन कंपन्या हे ॲड होणार आहेत ही. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली? माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आता नवीन वेंडर लिस्ट येणार आहे त्याची अपडेट लवकरात लवकर मी तुमच्यापर्यंत प्र पोहोचण्याचा प्रयत्न करीन. तरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो, माझ्यापर्यंत जसेही वेंडर लिस्ट आल्यानंतर अपडेट येईल तर मी लगेचच याच चॅनलवरती तो व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर ती वेंडर लिस्ट ॲड तर होणारच आहे आणि ॲड झाल्या झाल्या मी तुमच्यापर्यंत ती बातमी तर घेऊन येईनच. तर मित्रांनो, तुम्हाला बातमी लवकरात लवकर मिळावी यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकनसुद्धा दाबा मित्रांनो, कारण की पूर्ण नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.